बातमी जतमधून एक मोठी ब्रेकिंग बातमी. पडळकरांनी धुराडं पेटू देणार नाही असा इशारा दिलेल्या राजारामबापू पाटील साखर कारखान्याचं नाव रात्रीत बदललं, नवा वाद पेटण्याची शक्यता. सांगलीतील जत येथील राजारामबापू पाटील साखर कारखान्याचे नाव काही अज्ञात व्यक्तींनी मध्यरात्री बदलल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. कारखान्याच्या प्रवेशद्वारावरील कमानीवर असलेले राजारामबापू पाटील नावाच्या ऐवजी राजे विजयसिंह डफळे साखर कारखाना अशा नावाचा फलक लावण्यात आला आहे. या घटनेमुळे आता नवा वाद होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मागील काही दिवसापासून भाजप आमदार गोपीचंद पडळकर हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जयंत पाटील यांना टार्गेट करून टीका करताना दिसत आहेत. नुकतंच त्यांनी जतमधील साखर कारखान्यावरून जयंत पाटील यांना डिवचलं होतं. तुम्हाला जतची इतकी चिंता आणि काळजी आहे तर मग जतचा साखर कारखाना सभासदांना देऊन टाका, नाहीतर मी जत तालुक्यातील राजारामबापू पाटील सहकारी साखर कारखाना युनिट क्रमांक 4चे धुराडे पेटू देणार नाही, मोठा संघर्ष करायची माझी तयारी आहे, असा इशारा पडळकर यांनी दिला होता. अशातच आता पडळकरांनी इशारा दिल्यानंतर काल रात्री या साखर कारखान्याचे नाव बदलल्याने चर्चांना उधाण आलं आहे. शिवाय राजारामबापू पाटील साखर कारखान्याचा फलकावर रात्रीत राजे विजयसिंह डफळे साखर कारखाना असं नाव कोणी लिहिलं असा सवाल उपस्थित केला जात आहे. दरम्यान जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या राजारामबापू साखर कारखान्याकडे जतचा साखर कारखाना असून हा सभासदांचा कारखाना असून तो पुन्हा सभासदांच्या मालकीचा झाला पाहिजे अशी भूमिका पडळकरांनी घेतली आहे.
आता माझं एवढंच म्हणणं आहे, तुम्ही आता त्या कारखान्यासमोरनं झाला, अत्यंत सुसंस्कृत संस्कारी माणूस आहे आणि जत तालुक्यातल्या दुष्काळी लोकांची अत्यंत त्यांना काळजी आहे. आणि जिथं आता 10 लाख रुपये गुंठ्याचा दर आहे अशी 280 एकर जमीन, कारखाना, कारखान्याची पूर्ण बिल्डिंग, सगळ्या त्यांच्या स्टाफला राहायची बिल्डिंग, अशी मस्तपैकी मस्त सगळी प्रॉपर्टी आहे. आणि मला वाटते काही कोटी रुपये नुसत्या कॅनॉलचे त्यांना परत मिळालेले आहेत. आता एवढे वर्ष त्यांनी कारखाना चालवलेला आहे, तर तोनी आता मुकाट्यानं कारखाना तो जतच्या सभासदांच्या नावावरती परत करावा, अन्यथा मी यावर्षी कारखाना चालवू देणार नाही.